सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला या पारंपरिक गीताच्या सुरामध्ये लेक गणपतीच्या शेजारी आणि गौराईचं मंगल आगमन झालं. गणेशोत्सवातील हा अविभाज्य भाग असलेल्या गौराईच्या स्वागतामुळे घराघरात आनंद, भक्तिभाव आणि उत्साहाचं वातावरण अनुभवायला मिळालं. गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर 3 दिवसांची गौराई बाहेर कोणाला येते, 2 दिवस राहते आणि त्यानंतर पती शंकरासोबत पुन्हा कैलासावर परतते, अशी कथा आहे. याच पार्श्वभूमीवर यंदाही रिसोडमध्ये भक्तिभावाने गौराईची प्रतिष्ठापना करण्यात आली. दारात रांगोळी, घराघरात सजावट, गणपती शेजारी केलेली आरास आणि देवीच्या पूजा अर्चना, घराघरात मांगल्याची लहर पसरली आहे. पारंपरिक गीताच्या गजरात गौराईचं आगमन घरोघरी करण्यात आलं. घराघरात गौराईचं पूजन करताना महिलांनी गौराईंच्या गीतावर फेर धरून सणाचा आनंद अधिक वाढवायला, तिच्या आगमनाने सुखशांती आणि समृद्धी घराघरात नांदते अशी श्रद्धा व्यक्त करण्यात आली. केवळ आनंदाचं वातावरण तयार झालं. परिसरात आलेल्या या मंगळ आगमनामुळे गणेशवाचा उत्साह आणखीन वाढला होता. गणपती बाप्पा मोरया आणि गौराईच्या पूजा अर्चनेने भगवान आनंदी झाले. वातावरणात श्रद्धा, परंपरा आणि सांस्कृतिक वारसा यांचा संगम पाहायला मिळाला. 1, 2, 3, 4 गणपतीचा जय जयकार करीत बुधवारी 27 ऑगस्ट रोजी गणपती बाप्पाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. तर 31 ऑगस्टला गौरी ही सोनपावलांनी आली आणि पाहता पाहता सोमवारी महालक्ष्मी यांच्या जेवणाची व्यवस्था झाली आणि आज जाई जुई सेवंती चाफा दुर्वा तसेच आघाडा क्षणी खत्री यापुढे सामायिका दिलासला नैवेद्यासाठी 16 भाजी जात पडवळ आंबटचुका चाकी अंबाडी दोडका भोपळा टमाटे चवळी गवार वाल श्रावण घेवडा मोकळा ढेमसे यास अनारसे करंजी सांजोरी मोदक लाडू पुरणपोळी चटण्या कोशिंबीर तसेच आंबील आणि पंचामृताचा समावेश असतो. बाहेरगावी असलेल्या चाकरमानी गौरीपूजनानिमित्त आपापल्या गावी हजेरी लावतात. त्यामुळे गौरीपूजनाच्या सणाला खूपच उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. या आनंदाच्या वातावरणातच आज गौराईला एकच विनंती, जाता जाता माझ्या देशातल्या कष्टकरी शेतकऱ्याला सुखसमृद्धी आणि मालाला भाव तसेच दुःखी दलित गरिबांचं दुःख तू आपल्यासोबत घेऊन जा, ही प्रार्थना. प्रतिनिधी संगीता कदम, शिरपूर, मालेगाव, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.